चांगला अभ्यास आहे. कुमारी ओवी काळे, तुला आज काय म्हणायचं आहे? शिवाय छत्रपती शिवरायांचा पोवाडा या ठिकाणी म्हणायचा आहे आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराज की नाही ना, मावळे आपण मावळे, कावळे नाही. जोरदार हात धरून जोडलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की. अजून एकदा, मावळ्याचा आवाज नाही, मागचे मावळे अजिबात आवाज येत नाही. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, राजमाता जिजाऊ मासाहेब की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या ठिकाणी आमचे बरेच संत आहेत. तर पादरी स्वरूपात आपण जयघोष केलेला आहे. छत्रपती शिवरायांना मानवंदना या ठिकाणी आपण करूया. नंतर या ठिकाणी पुरस्कार वितरण होईल, दोन शब्द होईल आणि पहिलं सत्र संपल्यानंतर दुसऱ्या सत्रामध्ये कवी संमेलन होणार आहे, याची आपण सर्वांनी दखल घ्या. तर कुमारी ओवी काळे आत्ताच तिने सुंदर असा श्रीरामपूरला भारतीय लौकिक सेनेच्या कार्यक्रमात सुंदर असं सादरीकरण केलेलं आहे. तिची मम्मी पण आली असेल, पप्पा आले असेल. कुठे पप्पा मम्मी?
इकडे.
हा, आणि मम्मी एक पप्पा बरोबर आले.
तिला सुट्टी नाही.
ठीक आहे. कुमारी ओवी काळे, ओवी काळे आणि ही भावी, आपण म्हणतो ना भावी पिढी काय काय सांगते भावी पिढी, आता हे सांगणार भावी पिढी.
जाधवांची लेक ती भोसलेची तरुणावली आली. जाधवांची लेक ती भोसलेची तरुणावली आली. आणि शहाजी राजांचा संसार सोन्यापरी उजळून गेली. आणि शहाजी राजांचा संसार सोन्यापरी उजळून गेली. वाघिणीचं काळीज तिचं, वाघ तिच्या पोटी. वाघिणीचं काळीज तिचं, वाघ तिच्या पोटी. स्वराज्याचा ध्यास म्हणी जगदंब जगदंब तिच्या ओटी. स्वराज्याचा ध्यास म्हणी जगदंब जगदंब तिच्या ओटी. अशा या राजमाता, राष्ट्रमाता, स्वराजमाता आई जिजाऊ यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. धन्य धन्य शिवाजी शूर. आ, हे, हे, हे. धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर. पराक्रमी थोर केले करताना, बाजूने पाणी दुष्ट मुघला, बाजूने पाणी दुष्ट मुघला, बाजूने पाणी दुष्ट मुघला. करविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा टंका भिडे गगनास जी जी, कीर्तीचा टंका भिडे गगनास जी जी, कीर्तीचा टंका भिडे गगनास जी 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 जी. आदि नमन करीत भगवती, आदि नमन करीत भगवती, माया सरस्वती द्यावे सुमती. वंदुनी आज तुझ्या चरणा, वंदुनी आज तुझ्या चरणा, वंदुनी आज तुझ्या चरणा, शोषिणी वर त्या कमला, ओवी शाहीर गाते इतिहास जी जी, ओवी शाहीर गाते इतिहास जी जी, ओवी शाहीर गाते इतिहास जी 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 जी. आणि अशा माझ्या राजाला पकडण्यासाठी खानानं आज मांडलेला पैजाचा विडा उचलला आणि गर्जना केली. हा, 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 हा. मैं लाऊंगा शिवाजी को. जिंदा है मुर्दा, जिंदा है मुर्दा. आणि मग खान निघाला. मजल मजल करत खान तुळजापुरात आला. आणि त्या तुळजापुरात आल्यावर त्या भवानी मातेचं संकट वाजायला लागलं. खानानं तुळजापूर सोडलं, खान पंढरपुरात आला. खानानं पंढरपूर सोडलं. खानच्या डोक्यात एकच विचार चालू होता की आपण शिवाजीला धरणार कधी. पण इकडे गरवर मास आहे, तर जगदंबेला प्रार्थना करते जगदंबे, ते स्वामिनी बळ दे शिवबाला, उभी राहुनी संकटी पाठीला, तुझे लेकरू धाव ग हकेला, आई भवानी बल दे दत्ताला. जगत जननी माय भवानी कुलस्वामिनी प्रसन्न हो. त्या क्रूर खानाच्या भेटीस माझं बाळ जाते जगदंबे, त्या बाळाला यश दे. आणि मंडळी, अखेर भेटीची जागा ठरली प्रतापगडाच्या पायथ्याशी. त्या क्रूर खानाची आणि माझ्या राजाची भेट झाली. ती कशी म्हणाल, कशी कशी? आलिंगन दिलं राजाला, आलिंगन दिलं राजाला, आपटानं अभिमानाला, वर कट्यारीचं तडक्याला, पाठीवर घाव घातला, राजानं डाव वळखला, गगन गेल मानाला, फाडिले त्याच्या उदराला, गोथाला बाहेर काढला, जाणून अशा समयाला सयगंडा त्याच्या भक्ताला, शोभावरती वार करण्याला, रोखंड आता कलाला, चोपान वार केला. आता तेव्हा म्हणत शिवबाचा.
प्राण वाचला जी जी, प्राण वाचला जी जी, प्राण वाचला जी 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 जी. धन्य धन्य शिवाजी शूर. आ, ए, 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 धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर केले तरतर, पाजुनी पाणी दुष्ट मुघला, पाजुनी पाणी दुष्ट मुघला, पाजुनी पाणी दुष्ट मुघला, घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा टंका भिडे गगनास जी जी.